साहेब, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज रवींद्र वायकरांचा फॉर्म, उज्ज्वल निकम साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी आपण इथे दाखल झाला?
येत्या 20 तारखेला या देशाच्या लोकसभेसाठी मतदान होत आहे. ही निवडणूक भारताच्यासाठी फार महत्त्वाची निवडणूक आहे. देशाच्या भवितव्यासाठी, भावी पिढीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हे निवडणुकीचं ऐतिहासिक महत्त्व आहे. आणि या निवडणुकीद्वारे आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा आहे, देशाची सत्ता कोणाच्या हातात द्यायची आहे. अशा वेळेस नरेंद्र मोदीशिवाय या देशासमोर दुसरा पर्याय नाही. आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना या देशाची सत्ता सोपवण्यासाठी या मतदारसंघातून माननीय उज्ज्वल निकम आणि कार्यसम्राट उमेदवार शिवसेनेचे झुंजार नेते रवींद्र वायकर आज यांनी ते आपला नामनिर्देश पत्र सादर केलेलं आहे. आम्ही या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, रिपब्लिकन आंबेडकरी जनतेच्या वतीनं माननीय उज्ज्वल निकम, माननीय रवींद्र वायकर साहेब यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि भीमशक्तीची निर्णायक ताकद या दोन्ही उमेदवाराच्या पाठीशी उभा करण्याचा संकल्प करून या दोन्ही उमेदवारांना निवडून येण्यासाठी मतदारांना आव्हान करतो. ज्यांचा ज्यांचा या देशाच्या एकात्मतेवर, देशावर प्रेम आहे, जे स्वतःला देशभक्त समजून घेतात, अशा तमाम मतदारांना माझी विनंती आहे की ज्या उज्ज्वल निकम साहेबांनी या मुंबई शहरावर अतिक्रमण करणारे अजमल कसाब, मुंबई बॉम्बस्फोट साखळी स्फोटातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यासाठी आपल्या प्राणाची पर्वा केली नाही. अनेक प्रकारच्या संकटांना तोंड देऊन त्यांनी भारतमातेच्या दुश्मनांना फासावर लटकवलं. अशा महान सुपुत्राला लोकसभेमध्ये पाठवून देण्याचं काम करावं. त्याचबरोबर ज्याप्रमाणे जोगेश्वरीचा विकास रवींद्र वायकरांनी साधला, त्याचप्रमाणे संपूर्ण मतदारसंघाचा विकास साधण्यासाठी कार्यसम्राट नगरसेवक आमदार रवींद्र वायकर यांना निवडून देण्याचं आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.